मुंबई विद्यापीठाच्या नावानं बनावट परिपत्रक काढण्यात आलेलं आहे आणि परीक्षा पुढे ढकलल्याचा खोटा दावा या परिपत्रकांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. खोट्या माहितीला बळी पडू नका, मुंबई विद्यापीठानं हे आवाहन समस्त विद्यार्थ्यांना केलेलं आहे. शुभम उमाळे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. शुभम, मुंबई विद्यापीठाच्या नावे अशा प्रकारची परिपत्रकं काढण्यात येतात, कुणाद्वारे ही परिपत्रकं काढण्यात आली होती, हा खोडसाळपणा नक्की केला कोणी होता, याबाबत काही माहिती आहे का?
स्नेहा, हे खरं तर जे काही प्रकार घडलेला आहे तो अज्ञात व्यक्तींमुळे जो आहे घडलेला आहे आणि मुंबई विद्यापीठाच्या वतीने युद्धजन्य परिस्थितीमुळे सुरक्षेच्या कारणास्तव चौदा मे पासून सुरू होणाऱ्या सर्व परीक्षा पुढे ढकलण्यात येत आहेत, अशा पद्धतीची अफवा जी आहे ती सध्या पसरवण्यात आलेली आहे आणि त्या अफवेवर उत्तर जे आहे मुंबई विद्यापीठाकडनं स्पष्ट करण्यात आलेलं आहे की अशी कोणतीही गोष्ट जी आहे आमच्याकडनं जाहीर नाही झालेली आहे आणि ज्या परीक्षा आहेत त्या होणार आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी मात्र तयारीत असणं गरजेचं आहे. परीक्षेसाठी जी काय तयारी लागते ती करणं गरजेचं आहे आणि परीक्षेमध्ये सहभाग देणं देखील महत्वाचं असणार आहे. स्नेहा.
धन्यवाद शुभम या सगळ्या माहितीबद्दल.